पिवळे व केसरी रेशन कार्ड धारकांसाठी खुशखबर. आता तुम्हाला जो समोर दिसतोय तो मोफत वस्तूंचा संच मिळणार आहे. तीस भांड्यांचा संच आता पिवळे व केसरी रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे. तीस मोठी मोठी भांडी तुम्हाला सरकार मार्फत मोफत मिळणार आहे. यासाठी तुम्हाला एक रुपये भरून लवकर पुढील पंधरा दिवसाच्या आत अर्ज करणं गरजेचं आहे. जे जे नागरिक पटकन अर्ज करतील त्यांना हा तीस भांड्यांचा संच मोफत मिळणार आहे. राज्य सरकार मार्फत जी आर देखील आलेला आहे, शासन निर्णय आलेला आहे, ज्यामध्ये कोणती तीस भांडी मिळणार याची यादी दिलेली आहे. आता तुम्हाला या वस्तूंचा लाभ कसा घ्यायचा, अर्ज कुठे करायचा, काय कागदपत्र लागणार आहे, संपूर्ण सविस्तर व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कोणती कोणती भांडी तुम्हाला मिळणार आहेत लगेच पहा. आता लोकांची गर्दी होत आहे. कोल्हापूर जिल्हा तसेच पुणे जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा इथे वाटपाला सुरुवात झालेली आहे. आता पहा, अशा प्रकारची भांडी सर्व पिवळे व केसरी रेशन कार्ड धारकांना मोफत मिळत आहे. आता जर तुमच्याकडेही पिवळे व केसरी रेशन कार्ड धारक असाल तर तुम्हाला देखील हा लाभ तीस मोफत भांड्यांचा लाभ मिळणार आहे. आता रेशन कार्ड धारकांसाठी एक नवा आनंददायी निर्णय लागू झालाय. मोफत धान्यासोबत तुम्हाला तीस भांडे मोफत मिळणार आहेत. सर्व पिवळे व केसरी रेशन कार्ड धारक आता आनंदित होणार आहे. याचा लाभ घेण्यासाठी राज्य सरकारने काही पात्रता व अटी ठेवलेल्या आहेत. त्या अटी आणि पात्रतेत तुम्ही बसला तर तुम्हाला देखील हा तीस भांड्यांचा संच मोफत सरकारकडून मिळणार आहे. पंधरा दिवसाच्या आत एक रुपयाचा अर्ज भरून तुम्ही अर्जंट जर अर्ज केला तर तुम्हाला देखील हे तीस भांडे मिळणार आहे. राज्यभरात ठिकठिकाणी भांडे वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. गर्दी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तुम्हाला पंधरा दिवसाच्या आत हा अर्ज करायचा आहे. कालच मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि ज्यामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोघांनी मिळून प्रत्येक पिवळे व केसरी रेशन कार्ड धारक उमेदवाराला मोफत भांडे वाटपाचा निर्णय घेतला. आता फक्त तुम्हाला एक रुपये भरून एक अर्ज करायचा आणि अर्ज केल्यानंतर तुम्हाला पंधरा दिवसाच्या आत तीस भांड्याचा संच मिळणार आहे. आता पाहू शकता हा राज्य शासनाचा जी आर आहे. जी आर मध्ये सांगितल्यानुसार तीस भांडी तुम्हाला मिळणार आहेत. पहा, ताट चार मिळणार आहेत, वाट्या आठ मिळणार आहेत, पाण्याचे ग्लास चार मिळणार आहेत, पातेले मोठे पातेले झाकणासह एक, त्यानंतर मध्यम आकाराचे पातेले एक, त्यानंतर छोटे पातेले एक, त्यानंतर मोठा चमचा जो आहे भात वाटपा करता तो देखील एक मिळणार आहे. मोठा चमचा वरण वाटपा करता एक, पाण्याचे जग एक, मसाला डब्बा एक, डब्बा झाकणासह चौदा इंचाचा, झाकणासह डब्बा सोळा इंचाचा एक, झाकणासह डब्बा अठरा इंचाचा एक, असे तीन डब्बे, एक मोठी परात, प्रेशर कुकर एक, कढई एक आणि स्टीलची मोठी टाकी झाकणासह व वरंगळासह एक, असे तब्बल तीस भांडे तुम्हाला मिळणार आहे. जी आर मध्ये तुम्हाला दाखवलं आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता भांडे वाटपाचा कार्यक्रम सुरू झालाय. आता तुम्ही कसा घ्यायचा लाभ, यासाठी काय पात्रता आहे? आता पहा, ही भांडे मोफत दिले जाणार आहे. तुमच्याकडे पिवळं व केसरी रेशन कार्ड याच्यासाठी असणं गरजेचं आहे. भारतीय अन्न नागरी पुरवठा विभागाकडून रेशन योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना या भांड्यांचा लाभ दिला जाणार. यासाठी पात्रता काय, अर्जाचं काय, पहिली पात्रता पहा. यामध्ये तुम्ही लाडकी बहीण असाल किंवा तुम्ही कुठले ज्येष्ठ नागरिक असाल, कुठलेही नागरिक असाल, पुरुष महिला दोघंही यासाठी पात्र आहे. फक्त पिवळं केसरी रेशन कार्ड यासाठी आवश्यक आहे.
आता लाभ घेण्यासाठी सरकारने स्पष्टपणे सांगितलंय की यामध्ये जनता ही गोरगरीब जनता असावी, जिचं उत्पन्न कमी असावं, घरामध्ये पिवळं व केशरी रेशन कार्ड असावं, ही एक पात्रता आहे. दुसरी पात्रता, तुमच्या घरात कुणी सरकारी नोकरदार नसावा किंवा सरकारी पेन्शन घेत नसावा, कुणी रिटायरमेंट नसावा किंवा रिटायरमेंट झालेले वडील असेल किंवा घरामध्ये कोणताही व्यक्ती जो आहे तर तो कुठेही सरकारी नोकरीत कामाला नसावा किंवा तो कुणी रिटायर झालेला नसावा. ते जर असेल तर तुम्हाला याचा लाभ घेता येणार नाही. पुढची पात्रता आहे बघा, राज्य सरकारने महत्वाची पात्रता सांगितली म्हणजे लाडक्या बहिणींसाठी. आता लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचे हप्ते येत आहेत, पण काही ठराविक बहिणींनाच याचा लाभ दिला जाणार आहे. त्यासाठी वेगळी पात्रता आहे. व्हिडिओमध्ये शेवटी तुम्हाला अर्ज कसा भरायचा आणि त्यासाठी काय कागदपत्र लागणार हे सांगणार आहे. आता पहा, पुढची पात्रता राज्य सरकारने जी लावली आहे ती म्हणजे तुमच्या घरामध्ये चारचाकी गाडी नसावी. आता पहा, या ठिकाणी आपण पात्रता पाहू ज्यामध्ये महत्वाची पात्रता आहे चारचाकी गाडी. टू व्हीलर याच्यामध्ये चालते पण फोर व्हीलर चालत नाही. फोर व्हीलर जर तुम्ही ट्रॅक्टर असेल, तुम्ही शेतकरी आहात आणि तुम्ही ट्रॅक्टर जर घेतला असेल तर तो चालू शकतो, ट्रॅक्टरसाठी सूट दिली आहे. पण तुमचं जे स्वतःचं जे घराचं वापरासाठी वाहन आहे चारचाकी ते अजिबात चालणार नाही. त्यानंतर पुढचं आहे अट, उत्पन्नाची अट. उत्पन्नाची अट म्हणजे फक्त आणि फक्त अडीच लाख रुपयापेक्षा जे आहे तुमचं उत्पन्न कमी असणं गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला तलाठी कार्यालय किंवा तहसील कार्यालयामधला जो उत्पन्नाचा दाखला आहे तो देखील तुम्हाला जमा करावा लागू शकतो. आता त्यानंतर पुढचं म्हणजे अर्ज कसा भरायचा, कोणती कागदपत्र लागणार, आता सविस्तरपणे सांगणार आहोत. तुम्हाला तीस भांड्यांचा संच तुमच्या घरामध्ये येण्यासाठी नेमकी कोणती प्रोसेस करावी लागणार, कारण की वाटप सुरू झालाय. पुढचं दोन मिनिटं तुम्ही व्हिडिओ पाहायचा आहे, कारण की आता कागदपत्र कोणती लागणार आणि अर्ज कुठे भरायचा. पहा, तीस भांड्यांचा संच पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी आलेला आहे. कागदपत्रामध्ये सगळ्यात पहिलं कागदपत्र लागतं आधार कार्ड, वैध आधार कार्ड लागणार आहे. आधार कार्डवर प्रॉपर तुमचं नाव असलं पाहिजे, ज्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक नसावी. तुमची जो तुमची जी बर्थ डेट आहे किंवा जे जन्मदिनांक आहे तो प्रॉपर असणं गरजेचं आहे. बऱ्याचशा आधार कार्डवर तो जो जन्म जे आहे जन्माची डेट आहे ती प्रॉपर आलेली नाही. दुसरं आहे पॅन कार्ड, त्यानंतर मतदान कार्ड त्या ठिकाणी लागणार आहे ओळखपत्र म्हणून, म्हणजे एकतर आधार कार्ड किंवा मतदान कार्ड या दोन्हीपैकी एक चालणार आहे. त्यानंतर पुढचं आहे पॅन कार्ड, तर पॅन कार्ड देखील यामध्ये लागणार आहे. त्यानंतर आधार कार्ड जर तुम्ही दहा वर्षाच्या आधी काढलेला असेल आणि तुमचा पत्ता वगैरे चेंज झालेला असेल किंवा तुमची जी बर्थ डेट आहे ती प्रॉपर दिसत नसेल, फक्त वर्ष दिसत असेल तर नक्की तुम्ही त्यामध्ये अपडेट करून घ्यायचं आहे. त्याशिवाय तो फॉर्म भरायचा नाही. याच्या सूचना केंद्र सरकारने आधीच दिल्या आहे. सर्व लाभार्थी जे नागरिक आहेत तर त्यांनी आधार कार्डवरच्या सगळ्या चुका क्लिअर करून घ्यायच्या आहे. आधार कार्डचे झेरॉक्स तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर पुढचं कागदपत्र उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचा दाखला तहसीलदारचा लागणार आहे, जो अडीच लाख रुपयाच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे. तीस भांड्यांचा संच जो आहे तो मोफत न मिळता एक रुपये भरून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्यासाठी अडीच लाख रुपयाचा जो उत्पन्नाचा दाखला तुम्हाला त्या फॉर्मला जोडून द्यायचा आहे. त्यानंतर अर्ज कसा भरायचा, आता अर्ज कसा भरायचा अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळतोय. पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी योजना आहे. पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना लाभ दिला जाणार नाही, पण पिवळे आणि केशरी जरी असले तरी उत्पन्नाचा दाखला हा कंपल्सरी असणार आहे. उत्पन्नाचा दाखला नसेल तर या योजनेपासून तुम्हाला वंचित राहावं लागणार. त्यानंतर आता जमिनीची एक अट आहे. आता जर तुम्ही शेतकरी असाल आणि तुमच्या नावावर शेत जमीन असेल तर तुमची शेत जमीन जर आहे अगदी जास्त प्रमाणात असेल, दहा एकर, पंधरा एकर, वीस एकर, तर अजिबात तसं चालणार नाही. पाच एकरचा जो आहे तो नियम आहे. पाच एकरच्या आतमध्ये तुमची शेती असण्यासाठी तुमच्या शेतीचा सातबारा उतारा जो आहे तुमच्याकडून कमी जमिनीचं प्रूफ मागवलं जाणार आहे. त्यानंतर पुढचं कागदपत्र असणार आहे हमीपत्र. हमीपत्र म्हणजे एक असं सेल्फ डिक्लरेशन फॉर्म असतो की ज्यामध्ये तुम्ही भरून देता की आम्ही योजनेच्या सर्व अटीत बसत आहोत, आमचं सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत, आमचं उत्पन्न कमी आहेत, आमच्याकडे हे रेशन कार्ड, म्हणजे स्वतः तुम्ही सर्टिफाय करून देता, एक हमी देता सरकारला, ते एक हमीपत्र लागत असतं. तर हा अर्ज ऑफलाईन पद्धतीनं भरायचा आहे. आता ऑफलाईन पद्धतीनं अर्ज भरायचा आहे, पण आता लक्षपूर्वक ऐका की हा अर्ज ऑफलाईन भरण्याआधी तुम्हाला एक ऑनलाईन प्रक्रिया करावी लागत असते, ती म्हणजे बांधकाम कामगार मंडळामध्ये तुमचं रजिस्ट्रेशन करावं लागतं. आता बांधकाम कामगार विभाग जो आहे, सरकारी विभाग असतो, त्या ठिकाणी जायचं आहे, तिथे अर्ज करायचा आहे. आता ही जी योजना आहे ही फक्त बांधकाम कामगारांसाठी आहे. मग आता तुम्ही म्हणाल आम्ही तर बांधकाम कामगार नाही आहेत, तर बांधकाम कामगारांचं जर तुम्हाला व्हायचं असेल तर त्यासाठी एक छोटीशी अट आहे, ती म्हणजे नव्वद दिवस, मागील वर्षात नव्वद दिवस तुम्ही कोणत्याही बांधकाम ठिकाणी काम केलं पाहिजे. मग ते बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन असू द्या, रोडचं असू द्या किंवा इतर कुठलंही कन्स्ट्रक्शन असू द्या, तर तुमच्या तेथील ठेकेदाराचा नव्वद दिवस काम केल्याचा दाखला जर तुम्ही मिळवला, म्हणजे तुम्ही काम करणं त्यासाठी अर्थात गरजेचं आहे, तिथून तो जर तुम्ही मिळवला तर तुम्ही या सर्व योजनांना पात्र होता. मग तुम्हाला तीस भांड्यांचा संचय मिळेल, तुम्हाला मोफत जो आरोग्य विमा मिळेल, तुमच्या मुलांच्या मुलींच्या शिक्षणासाठी विविध योजनांचा लाभ घेता येईल. खास बांधकाम कामगार योजना ज्या आहेत, बांधकाम कामगारांसाठी योजना आहेत, तर त्या सर्व योजनांना तुम्ही पात्र होऊन जाताल आणि नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी अशा योजनांचा लाभ घेऊ शकाल. पण त्यासाठी तुम्हाला तुम्ही इमारत बांधकाम कामगार आहात तर यासाठीचं सर्टिफिकेट आणणं गरजेचं आहे, तिथे नोंदणी करणं गरजेचं आहे. आणि तिथे नोंदणी केल्यानंतर ते प्रमाणपत्र आणि वर सांगितलेले सगळे डॉक्युमेंट जोडून तुम्ही जे बांधकाम कामगार जे तुमचा विभाग आहे, सरकारी विभाग आहे, तिथे जाऊन या फॉर्म तुम्ही भरून द्यायचा आणि नक्कीच तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या तालुक्यात जेव्हा कुठे भांडे वाटप असेल तर तिथे तुमचं नाव ज्यावेळेस लिस्टमध्ये येईल तर नक्कीच तुम्हाला हे भांडे त्या ठिकाणी मिळू शकतात. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. जास्तीत जास्त त्या ठिकाणी लोकांना व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे, जेणेकरून लाभार्थ्यांना याचा फायदा होईल. धन्यवाद.